नमस्कार, आज आपण जाणून घेऊयात या आठवड्यामध्ये तसेच आज सोयाबीनला काय बाजारभाव गेला ते आपण नक्की जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लातूरमध्ये सहा हजार पाचशे अडुसष्ट क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी तीन हजार दोनशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल मार्केटला बाजारभाव जे आहे लातूर या बाजार समितीत आपल्याला या आठवड्यामध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर मेहकर या बाजार समितीत बघितलं तर जे आहे कमीत कमी या ठिकाणी तीन हजार आठशे तर जास्तीत जास्त तीन हजार चारशे रुपये बाजारभाव जे आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर सोलापूरमध्ये कमीत कमी तीन हजार सातशे तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये बाजारभाव या ठिकाणी सोलापूर या बाजार समितीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. राहुरी वांबोरीमध्ये कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये बाजारभाव. यानंतर नगरमध्ये सुद्धा याच रेंजमध्ये बाजारभाव. यानंतर जर बघितलं तर जे आहे लातूर नांदेडमध्ये सुद्धा याच रेंजमध्ये बाजारभाव पाहायला मिळत आहे. लासलगाव नाशिकमध्ये जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये, कमीत कमी साडेतीन हजार, सरासरी चार हजार तीनशे रुपये बाजारभाव जे आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. धन्यवाद.